Hello friends, food corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट अशी तयार होणारी मसाला खिचडी याची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. चला तर आजच्या आपल्या छान अशा टेस्टी रेसिपीला सुरुवात करूयात.
आजची आपली मसाला खिचडी आपण डायरेक्ट कुकरमध्ये झटपट बनवणार आहोत. एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होते. तर मी गॅस चालू करून घेतला आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकूयात फोडणीसाठी. तेल थोडंसं गरम झालं की कढीपत्त्याची पानं टाकूयात आठ ते दहा. आणि कढीपत्ता टाकला की लगेच आपण कांदाही टाकूया त्याच्यामध्ये. बारीक चिरलेला कांदा आहे. आता हे दोन्ही आपल्याला चांगलं परतवायचं आहे. कांदा व्यवस्थित छान परतूया. हाय फ्लेमवर दोन्ही चांगलं परतवायचं. कांदा छान परतलाय. आता कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे, मीडियम साईजचा टोमॅटो. याला थोडं चिरून घेतलं, थोडे मोठे तुकडे ठेवायचे. आता टोमॅटो थोडासा हलका मेल्ट होईपर्यंत परतवायचा आहे. टोमॅटोही थोडा परतून झाला आहे. आता टोमॅटो परतल्यानंतर याच्यामध्ये आपण पेस्ट टाकूयात. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली आहे, दोन चमचे ही टाकते. मसाला खिचडीमध्ये आपण दुसरे काही जास्त मसाले वापरणार नाहीत, फक्त हे पेस्ट टाकायचे आणि थोडंसं आपल्याला नंतर आपण अजून मसाला वापरणार आहेत, बिर्याणी मसाला. तर अगोदर ह्याला परतूयात व्यवस्थित. हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकूयात. हळद एक चमचा, एक ते दीड चमचा टाकूयात. खिचडीला छान पिवळा कलर येतो. आणि याच्यामध्ये लगेच आपल्याला बिर्याणी मसाला टाकायचा आहे. हा एक छोटा चमचा आहे. यालाही मिक्स करूयात. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात, एक तीन ते चार चमचे मसाला व्यवस्थित परतण्यासाठी. आणि पा पाणी व्यवस्थित आपल्याला लाटेपर्यंत मसाला चांगला परतवायचा. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला छान असा परतून झाला आहे. याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण बटाटा आणि वाटाणा टाकूयात. व्हेजिटेबल आपण थोडेसे टाकूयात. तुम्हाला जे व्हेजिटेबल आवडतात तुम्ही ते ॲड करू शकता, जसं की फ्लॉवर, गाजर पण टाकू शकता. मी फक्त बटाटा आणि वाटाणाच टाकते आणि यालाही मिक्स करूयात. आता चांगलं दोन मिनटं मसाल्यामध्ये चांगलं परतवायचं याला पण. तर हा मसाला परतवतो ना, त्याच्यामध्ये आपण दही टाकूयात. एक दोन ते तीन चमचे दही टाकायचं आहे. दही टाकल्यामुळे खिचडीला छान अजून चव येते, पण हे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर लिंबू पण पिळू शकता. एक पूर्ण अख्खा लिंबू पिळायचा. याला एकत्र करू. आणि आता बारीक गॅसवर आपल्याला थोडंसं याच्यावर अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. आणि हा मसाला आपला व्यवस्थित शिजेपर्यंत आपण तांदूळ धुऊयात साईडला. चला तर मसाला खिचडी बनवण्यासाठीचा आपला मसाला चांगला असा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता छान शिजला आणि याला व्यवस्थित परतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण धुवून घेतलेले तांदूळ टाकूयात. दीड वाटी तांदूळ आहे हा कोलम तांदूळ. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही कुठलाही घेऊ शकताय. आणि याला आपल्याला आता मसाल्यामध्ये चांगलं एकत्र करायचं आहे.
हलवून घेते एकदा चांगलं. आणि याला आपण फोडणीमध्ये थोडंसं एक दोन मिनटं परतूयात आणि नंतर गरजेनुसार पाणी टाकून याला आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तांदूळ फोडणीमध्ये व्यवस्थित एकत्र झाले आहेत. तर आता पाणी टाकूयात गरजेनुसार. मी दोन ग्लास पाणी टाकते. हे मसाला वाटलेलंच पाणी आहे. आपल्या आपल्या आवश्यकतेनुसार पाणी याच्यामध्ये ॲड करा. तांदूळ जसे वापरतोय त्याप्रमाणेच पाणी टाकायचं. मिक्स करूयात एकदा आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आपण. चवीनुसार मीठ टाकूयात आणि याला व्यवस्थित एकत्र करूयात. छान अशी मस्त तीन ते चार जणांसाठी भरपूर खिचडी होते खायला आणि लगेच तयार होते एक वीस मिनिटामध्ये. याला आता आपण झाकण लावण्याच्या एक दोन शिट्ट्या काढूयात. चला तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली छान अशी मसाला खिचडी खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय छान मोकळी झालेली आहे. याच्या मी दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत फक्त. आता याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि गरमागरम ही खिचडी आपण पापडसोबत सर्व करूयात.